shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 मार्च, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत पापमोचनी एकादशी. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची एकादशी आहे. पापमोचनी एकादशी ही नावाप्रमाणे सर्व पापांचे नाश करणारी एकादशी आहे. हे व्रत सर्वांनीच केले पाहिजे असे आपल्या पुराणामध्ये म्हटले आहे. आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांचे परिमार्जन व्हावे यासाठी हे व्रत केले जाते. कितीही प्रतिकूल परिस्थिती असो, त्या परिस्थितीत हे व्रत भक्तिभावाने केले असता भगवंताची कृपा प्राप्त होते. आपल्या शास्त्रामध्ये एकादशी व्रताला अतिशय महत्त्व दिले आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांचा दुष्परिणाम हा कमी होऊन आयु आरोग्य लाभत असते. कारण ही तिथी भगवान विष्णू यांची आवडती तिथी आहे. त्यामुळे हे व्रत करणाऱ्याला विष्णूंची कृपा प्राप्त होऊन चंद्र, मंगळ, शनी या ग्रहांकडून होणाऱ्या विपरीत प्रभावामुळे स्वतःचा बचाव करता येतो. हे पापमोचनी एकादशीचं व्रत इतके पवित्र मानले जाते की या व्रताचा परिणाम शरीरावर आणि मनावर देखील पडतो. तसेच मनातील विकार नष्ट होतात. पापमोचनी एकादशी व्रत केले असता आजवर घडलेल्या सर्व पापातून मुक्तता होते आणि मनातील दडपण देखील दूर होते. या एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंकडे झालेल्या चुकांची क्षमा मागून नवीन वर्षाची सुरुवात ही केली जाते. धार्मिक दृष्टीने ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, आणि कष्ट, प्रयत्न, मेहनत करूनही प्रत्येक वेळी आपली इच्छा ही पूर्ण होतेच असं नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही. परंतु ह्या दिवशी जर तुम्ही या एका पानाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. जर तुमच्या मनात नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा एखादं घर खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या vastushastra मध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी ह्या दूर होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे तुळशीचे झाड. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी जर आपण व्रत करून तुळशीची पूजा केली नाही तर आपल्याला या व्रताचं फळ देखील प्राप्त होत नाही, इतकं महत्त्व या झाडाला दिले जाते. तुळशीला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते, कारण ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जर आपण या दिवशी तिची पूजा करून हा उपाय जर केला तर घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते, तसेच वाईट शक्तीपासून संरक्षण होत असते. कारण तुळशीच्या रोपाला देवतत्व आणि मातृत्व असे देखील मानले जाते आणि यामुळे या दिवशी हा उपाय केल्याने तसेच तुळशीची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता हा उपाय आपल्याला करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या हातून घडलेली पापं नष्ट होतात, तसेच आपल्याला काही बाधा असेल तर ती देखील दूर होते.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं ही अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडली जात नाही, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशीच ही पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशी फाशी खाली गळून पडलेली पानं असेल तर ती देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. किंवा तुमच्या घराजवळ फुलभंडार असेल तर तिथे सुद्धा या दिवशी तुळशीच्या पानं, तुळशीच्या मंजीर ज्या आहेत तर त्या विकायला असतात, तिथून सुद्धा हे तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. हे पान आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. देवघरासमोर दिवा लावायचा आहे. यानंतरनं तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक छोटीशी काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. 1 ते 2 शब्दामध्येच तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. जसे की लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल तर लक्ष्मी प्राप्ती असं लिहायचं आहे. असेच तुमच्या ज्या काही अडचणी असेल, ज्या काही इच्छा असेल तर त्या तुम्हाला 1 ते 2 शब्दामध्ये त्या पानावरती लिहायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एका प्लेटमध्ये त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत. यानंतर त्यावरती आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर त्यावरती आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला हे जे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचे आहेत किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचे आहेत. यानंतर त्या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतरनं जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि यानंतर हा लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा हा देखील तुम्हाला त्या पानावरून ठेवून द्यायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंकडे मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला हे पान तिथेच देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे, सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक तुळशीचं पान जे होतं तर ते ठेवायचं आहे आणि त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तो कलाव्याचा धागा देखील तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरातल्या तुळशीपाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. यानंतर काय करायचं, ती जी पोटली आहे तर ती तुळशीच्या एका जाड फांदीला बांधायची आहे. तो कलाव्याचा धागा देखील तुम्हाला त्या झाडाला बांधायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडून घ्यायची आहे, तो कलाव्याचा धागा देखील सोडून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा तुळशीच्या पानाचा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नये. इतर मुलं मुली किंवा कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.